नमस्कार, Swati's Recipe आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. खारी सारखी खुसखुशीत अशी करंजी कशी बनवायची आज ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी रेसिपीला आपण सुरुवात करूया. सर्वात अगोदर मी कढई गॅसवर गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये 2 वाट्या मी खोबरं घालून घेतलं आहे. खोबरंही चांगलं चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून घ्यायचं आहे आणि हे मंद आचेवरच असं परतू द्यायचं आहे. खाली लागू नये म्हणून हे चांगलं चमच्याच्या साहाय्याने हलवत हलवत राहायचं आहे. थोडंसं हलक्याशा बदामी रंगावर आलं की एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याच कढईत मी 2 चमचे असे साजूक तूप घेतलं आहे. तूप चांगलं हे वितळून द्यायचं आहे. त्यामध्ये मी 1 वाटी असा रवा घेतलाय, बारीक रवा घेतलाय. तो असाच मंद आचेवर हलकासा बदामी रंग आला चांगला परतून घ्यायचा आहे. त्यानंतर मी घातले त्याचे सुके मेवे. तुमच्याकडे असतील तर घालू शकता, तर नसेल तर काही हरकत नाही. तेही हलकेसे असेच परतवायचेत. त्यानंतर मी एक मोठा चमचा ही खसखस घेतली आहे. खसखस ही चांगली तव्यावर भाजून घेतली आहे आणि खलबत्त्याच्या साहाय्याने चांगली कुटून घेतली. खसखशीला चांगला वास असतो, त्यामुळे ही खसखस घातल्यानंतर करंजीचं सारण चांगलं खुसखुशीत होतं. हे चांगलं असंच एकजीव करून घ्यायचं आहे आणि हे सगळं एका भांड्यामध्ये काढायचं आहे. हे गरम असल्यामुळे असंच थंड होऊ द्यायचं आहे. चांगलं थंड झालं की त्यामध्ये 1 मोठा चमचा मी विलायची घातली आणि 1 वाटी पिठी साखर घालून घ्यायची आहे. हे चांगलं हाताच्या साहाय्याने कुस्करून घ्यायचं आहे. खोबरं, साखर, वेलची सगळं हे चांगलं एकजीव झालं पाहिजे, त्यासाठी हाताच्या साहाय्याने चांगलं कुस्करू कुस्करू घ्यायचं आहे.
हे चांगलं असं कुस्करू कुस्करू घेतलं की हे चांगलं सगळ्या सारण सगळं एकजीव होईल आणि चांगलं चवीला पण चांगलं लागेल. त्यानंतर मी एका भांड्यामध्ये ओतून घेते. चांगलं भांड्यामध्ये असं काढलंय मी. त्यानंतर एका परातीमध्ये चांगलं एक चाळण ठेवली आणि चाळणी मी आता 4 वाट्या असं त्याच वाटीनं 4 वाट्या असं मैदा घेणार आहे. हा मैदा चांगला असा चाळणीने चाळून घ्यायचा आहे. असं चाळला म्हणजे त्यामधली घाण पण निघून जाईल आणि हे चांगलं पीठ चांगलं असं सच्छिद्र बनेल. त्यामध्ये मी अर्धी वाटी रवा घातला आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. अर्धी चमचा हा मीठ घातलाय. त्यानंतर मी एका वाटीमध्ये असं नॉन टेम्परेचरवरचं तूप घातलं होतं. त्यानंतर चांगलं कडकडीत मोहन केलं आणि त्यामध्ये घालून दिलं आहे. हे चांगलं चमचा गरम असल्यामुळे चमच्याच्या साहाय्याने चांगलं हलवून घ्यायचं आहे. चांगलं हे मिक्स करायचं आहे. म्हणजे हे प्रत्येक कणाकणाला लागेल यासाठी हे चांगलं चमच्याच्या साहाय्याने चांगलं हे चांगलं एकत्र मिसळायचं आहे. हे चांगलं थंड झालं की आता हाताच्या साहाय्याने चांगलं थोडं थोडं ह्या पिठाला लावून घ्यायचं आहे. हे जेवढं हे पिठाला चांगलं हे मोहन लागल तेवढं हे चांगलं पीठ हे चांगलं तयार होईल. त्यानंतर ह्या पिठाचा एक गोळा तयार झाला की हे पीठ आपलं चांगलं बरोबर आहे. त्यानंतर मी हळूहळू पाणी घातलंय आणि हे चांगलं मळून घेणार आहे.
जेवढं पाणी बसेल तेवढंच पाणी यामध्ये घालायचं आहे आणि हे चांगलं पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पाहू शकता हे पीठ मी असं चांगलं मळून घेतलंय. याला चांगलं असं मऊ करून घ्यायचं आहे. जेवढं मऊ कराल तेवढं ते पीठ असं चांगलं मऊसूद होईल आणि लाटी पण छान, वरचं पापुद्रा जो असेल तो चांगला खारीसारखा खुसखुशीत बनल. त्यानंतर मी हे अर्धा तास चांगलं हे झाकून ठेवलंय. अर्धा तास झाल्यानंतर हे काढून घेतलंय आणि परत चांगलं मळून घेणार आहे. हे चांगलं असं मळून घेतलं की चांगलं असं हे मऊपणा चांगला येतो, गोळेही चांगले मऊ बनतात. आता मी हे चांगले पुरीच्या आकाराचे चांगले असे गोळे बनवून घेते. जेवढे लागतील तेवढेच असे गोळे बनवून घ्यायचेत. आता हे जरा उरलेलं पीठ असं झाकून ठेवायचं आहे. त्यानंतर मी एक गोळा असा पिठामध्ये बुडवून घेतला आहे आणि आता मी त्याची लाटी करायला घेतली. लाटी जेवढी पातळ कराल तेवढी चांगलं. जाड राहिली तर त्याची एवढी चव लागत नाही, म्हणून अशी चांगली पातळ अशी लाटी करून घ्यायची आहे. त्यानंतर मी जेवढं बसेल तेवढंच असं सारण घालून घेणार आहे. साधारणतः यामध्ये 2 ते 2.5 चमचे मी हे सारण टाकून घेतलं आहे. आणि आता ह्या बोटाने चांगलं असं करंजीचा आकार घेऊन चांगलं सेट करून घ्यायचं आहे. हे चांगलं असं दाबून घेतलं की कडेला असा पाण्याचा थोडासा हात लावून घ्यायचा आहे आणि वरचा जो पदर आहे तो असा त्यावर घालून घ्यायचा आहे आणि असं कडेने दाबून घ्यायचं आहे. चांगलं असे दाबून झाल्यानंतर चमच्याच्या मागच्या असं चक्र असतं त्याने हे त्याला आकार असा द्यायचा आहे करंजीसारखा.
हे पाहू शकता आपली करंजी किती छान अशी तयार झाली आहे. तिला किती छान आकार आला आहे. त्यानंतर मी दुसरा एक गोळा घेतला आहे, तोही थोडंसं पीठ लावून घेतलं आहे. त्याची अशी लाटी अशी मी पातळ लाटून घेणार आहे. आता मी करंजीचा साचा घेतला आहे आणि त्यावर अशी चांगली मधोमध अशी लाटी मांडून द्यायची आणि जे पुढचा भाग आहे त्याला असा खोलगट करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये सारण भरायचं आहे. असं खोलगट केलं की भरपूर असं सारण बसतं त्यामध्ये, त्यासाठी असं थोडंसं सेट करून घ्यायचं आहे. साधारणतः मी 2 ते 2.5 चमचे असं सारण भरून घेतलं आहे. चांगलं असं सेट करायचं, दाबायचं आणि नंतर त्याच्या कडेला चांगलं असं पाण्याचं बोट किंवा दुधाचं बोट लावून घ्यायचं आहे आणि वरचा पदर असा झाकून घ्यायचा आहे. त्यानंतर असं कडेकडेने असं थोडं थोडं दाबून घ्यायचं आहे. आणि त्याला बंद करून घ्यायचं आहे आणि पुढचा पिठाचा भाग असा काढून घ्यायचा आहे. आता पाहू शकता याला किती छान अशी डिझाईन अशी तयार झाली आहे. अशी आपली छान अशी करंजी अशी आपली तयार झाली आणि तिला अशी थोडीशी कडेकडेने दाबून घ्यायची म्हणजे आपले ती पीठ तेलामध्ये सुटणार नाही. अशा पद्धतीने मी अशा करंज्या भरपूर अशा करंज्या करून घेतल्यात. तेल तापायला ठेवलं होतं चांगलं कडकडीत आणि यामध्ये आता मी हळूवार अशा एक एक अशा करंज्या सोडून देणार आहे. आता ही अशी मंद आचेवरच अशा चांगल्या खालीवर करून घ्यायच्यात. अशाच मंद आचेवर चांगल्या झाल्यानंतर त्या अशा खुसखुशीत होणार आहे. त्याला अशा उलटपुलट केल्या तर त्याला सारखाच असा रंग यायला सुरुवात होते.
आणि आज ही मध्यम टू लो ठेवायची आणि ही करंजी अशी उलटपुलट करत राहायची. आता याला थोडा हलकासा कलर यायला सुरुवात झाली. पाहू शकता याला किती छान असा रंग आलाय. असा हलकासा गुलाबी रंग आला की या करंज्या काढून घ्यायच्यात. अशा पद्धतीने मी सर्व करंज्या अशा तळून घेतल्यात. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, सबस्क्राईब करा, प्लीज प्लीज मला सपोर्ट करा. धन्यवाद.